तर तुम तुम्हाला काय वाटतंय हे समजा आता तुम्ही लिहिले, माझं ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या संगणक ज्ञानाच्या संदर्भामध्ये एक तुम्हाला सांगायचं होतं की सुट्ट्यामध्ये तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढं ज्ञान तुम्ही संगणकाचं घ्या. तर आपल्याकडं दोघं संगणक चालवणारे आहेत आणि तुमचं काम त्यांना बायचान्स जे महत्त्वाचे काम आहेत समजा ते त्यांना आपण विनंती करून आपण त्यांना ते करायला लावू. पण तुमची रिक्वेस्ट आली, तुमची रिक्वेस्ट गेली, तुमच्याकडे किती विद्यार्थी प्रवेशित झाले, त्याच्यामध्ये काय बदल आहे, कोणत्या विद्यार्थ्याला प्रवेश दिला आहे, कोणत्या विद्यार्थ्याचं नाव कमी केले, जोपर्यंत तुम्हाला संगणकाचं ज्ञान होणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे काहीच कळणार नाही. मग प्रत्येक वेळेस आता तुम्ही एम एस सी I टीचे प्रमाणपत्र सादर केले, एम एस सी I टीचं प्रमाणपत्र आपल्याकडं आहेत का नाही माहिती नाही, पण तुम्ही ते केले पाठीमागे शासन निर्णयानुसार मला वाटतं सगळ्याच एम एस सी I T झालेलं आहे. आणि जर झालं असलं तरी आपल्याला निरक्षरासारखं आपल्याला सांगावं लागतं, हे बघा ते बघा किंवा ह्याचं काम करून द्या, त्याचं काम करून द्या, तर ही गैरसोय होणार नाही. त्याच्यामुळे वाटलं तर गरज पडली तर सुट्ट्यामध्ये एखादा संगणकाचा तुम्हाला काही उली जमन अशा संदर्भातला एखादा कोर्स लावा, जेणेकरून तुम्ही आत्मनिर्भर झालं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून न राहता आपलं हे बी काम करायचे. आणि ज्यावेळेस मेजर काही प्रॉब्लेम असेल किंवा ज्यावेळेस काही काम असेल त्या टायमाला आपण त्यांच्याकडून करून घेऊ, पण छोटे मोठे तुमच्या संबंधित असणारे कामं तुम्हाला ते आले पाहिजे. आणि या संदर्भामध्ये मी त्यांना हे काम सांगणार नाही. सार्वजनिक काम असेल, शाळेचं सगळ्यात मिळून काम असेल तर त्यांना आपण त्यांच्याकडून करून घेऊ, पण तुमच्या संबंधित काम असेल तर ते तुम्ही करायचे.